चाळीसगावात माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावरील हल्ल्याचा निषेध, नागरिकांचा मोर्चा. चाळीसगाव माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावर ऑगस्ट 26 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ चाळीसगाव शहरात नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. या हल्ल्याच्या निषेधार्थ चौधरी वाड्यातील महिला आणि पुरुषांनी एकत्रित येऊन पोलीस स्टेशनवर निषेध मोर्चा काढला. या मोर्चादरम्यान नागरिकांनी पोलिसांना एक निवेदन सादर केले. निवेदनामध्ये आरोपींना तात्काळ अटक करण्याची आणि या प्रकरणाचा खटला जलदगती फास्ट्रॅक न्यायालयात चालवण्याची मागणी करण्यात आली आहे. माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावर सध्या नाशिक येथील अशोका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांच्या प्रकृतीबद्दल कोणतीही अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही. या हल्ल्यामुळे शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांनी या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. पोलिसांनी या घटनेचा गांभीर्याने तपास करून आरोपींना लवकरच अटक करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.